ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस उत्सवाला कालपासून सुरुवात झालेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई-एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावरती बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे. काल उत्सवाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी क्रेडाई-एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार केले. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गरबा रसिकांशी संवाद साधला. क्रेडाई-एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता व टीमचं कौतुक केले. तसेच सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देखील दिल्या. चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता विशेष मुलांसाठी दांडिया आणि सव्वीस सप्टेंबर रोजी महापालिका शाळेतील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि तीस सप्टेंबर रोजी भव्य आरती स्पर्धा होईल, असे अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितलंय. रासरंग उत्सवाने दरवर्षी नवी उंची गाठली आहे. यंदाही महोत्सव यशस्वी होईल, अशा शब्दात खासदार नरेश म्हस्के यांनी उत्सवाला शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा वर्षापूर्वी उत्सवाला सुरुवात झाली. दरवर्षी महोत्सवात नवनवीन उपक्रम राबवून ठाणे शहराचा लौकिक वाढवण्यात आला. त्यामुळे मुंबई ठाण्यात सर्वात मोठ्या नवरात्र उत्सवात रासरंगाचा समावेश आहे, अशी माहिती अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली.
जय भवानी, अंबे मात की, अंबे मात की जय, अंबे. एक दिन एक्स्ट्रा बोनस दिया है सभी लोगों को. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या पावन दिवशी, पहिल्या दिवशी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. पाऊस असताना देखील आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या वर्षी मॉडेला मिलमध्ये जागा कमी असल्यामुळे या ग्राउंड मध्ये आपण आलो. इथे जागा मोठी आहे ना, बडा जगह है ना ये. अच्छा, तुम्हाला मुंबईला जावं लाग मुंबई जाना नहीं पड़े ना, इसलिए.
सर, मुंबई से लोग इधर आ रहे हैं, अभी रिवर्स हो गया, रिवर्स किया है.
अरे बाबा, मुंबई के लोग भी थाना में आएंगे. मेट्रो शुरू हो गई है, मेट्रो शुरू हो रही है और आज ट्रायल रन भी हुआ है. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सभी लोगों को नवरात्रि के पावन अवसर पर ढेर सारी शुभकामनाएं देता हूं और रासरंग के सभी पदाधिकारी, सभी एमसीएचआय क्रेडाई, जीतूभाई, सचिन भैया, विकास वगैरह सगळे हैं.
सर, विकास रबाळे जी और नम्रता भोसले साहब, उनका इतना बढ़िया सपोर्ट दो हज़ार सत्रह से हमको मिल रहे हैं, तो उनके लिए we are thankful to you कि बहुत अच्छे दोनों को।
हाँ, दोनों दोनों को भी बहुत बहुत शुभकामनाएं, नम्रता भोसले और विकास Repale.
Yeah.
हमारे थाना के कलेक्टर साहब भी यहाँ मौजूद है. हमारे थाना के member of parliament Naresh Mhaske ji भी यहाँ मौजूद है. सभी लोग आपको यहाँ आपको पहले दिन शुभकामनाएं देने के लिए आए हैं. और अभी बारिश आ रहा है, लेकिन अभी आपको जाना नहीं यहाँ से, बराबर ना?
Yes.
अभी गाना शुरू हो जाएगा. हाँ, rain garba,
Rain, rain, rain dance, rain dance.
Rain garba. चलो, सभी लोगों को ढेर सारी शुभकामनाएं, सभी लोगों को बहुत बहुत धन्यवाद. सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं मनापासून स्वागत एमसीएचआय.